हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला PYQ किती इम्पॉर्टंट आहेत हे परत परत सांगत असते. काही स्टुडंटना असं वाटतं की मॅम काहीच PYQ जे आहेत ते रिपीट होतात किंवा PYQ तितकेसे इम्पॉर्टंट नाही आहेत, आणि काही स्टुडंट असे आहेत की ज्यांना माहिती आहे की PYQ important आहेत, PYQला आपण किती इम्पॉर्टन्स देणं गरजेचं आहे, त्याच्यातून किती प्रश्न रिपीट होऊ शकतात, त्याचं विश्लेषण कसं करायचं सगळं माहिती असतं, पण तरीसुद्धा त्यांचं मन ही गोष्ट मानायला तयार नसतं. आणि ज्यावेळेला अभ्यासाला ते बसतात त्यावेळेला PYQ घेतल्यानंतर जे त्यांच्या डोक्यात विचार येतात की अरे माझं तर हे वाचायचं राहिले, ते वाचायचं राहिले, मग ते PYQ बाजूला ठेवतात आणि दुसरं काहीतरी वाचत बसतात. आणि काल राज्यसेवेची एक्झाम झाल्यानंतर, पूर्वपरीक्षा पार पडल्यानंतर काही वॉरियर्सचे मेसेज आले आणि ते असं म्हणाले की मॅम तुमचं ऐकायला पाहिजे होतं, PYQमधून खूप क्वेश्चन्स रिपीट झाले. सो आज एक नमुना मी तुम्हाला दाखवते की राज्यसेवेमध्ये जरी राज्यसेवेचा पेपर असेल, अर्थात राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेतून किंवा राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेतून तर कितीतरी प्रश्न रिपीट झालेत, नो डाऊट अबाउट it, पण कंबाईनचे सुद्धा क्वेश्चन्स कशा पद्धतीने राज्यसेवेला येऊ शकतात आणि त्या प्रश्नांचं विश्लेषण करताना तुमचा अँगल काय असायला पाहिजे की पुढची येणारी एक्झाम तुम्ही इझिली क्रॅक करू शकाल. त्या एक्झामच्या अभ्यासाच्या दृष्टीने आत्ता PYQ करताना कुठल्या गोष्टीला किती आणि कसं इम्पॉर्टन्स द्यायचा, PYQ विश्लेषण म्हणजे काय आणि विश्लेषणातून कसे प्रश्न येतात विथ प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. सो सगळ्यात पहिला प्रश्न राज्यसेवेचे आज मी काही पॉलिटीचे क्वेश्चन्स घेतले, त्याच्यासोबतच सायन्सचे काही क्वेश्चन्स आहेत ते पण मी तुम्हाला सांगेन की कशा पद्धतीने रिपीट झाले. तर आधी आपण जे काही या लेक्चरचा अजेंडा आहे, रिपीटेड क्वेश्चन्स जे आहेत ते तुम्हाला विथ प्रूफ दाखवते. इथे एक प्रश्न आहे, हा राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2025चा जो रिसेंटली परवा झालेला पेपर आहे त्याच्यामध्ये विचारलेला प्रश्न आहे. तीन विधानं दिली आहेत. कॅबिनेट मिशनवरचा हा प्रश्न आहे. कॅबिनेट मिशन योजनेनुसार नोव्हेंबर 1946मध्ये संविधान सभा निर्माण करण्यात आली होती. कॅबिनेट मिशनने दोन संविधान सभेच्या विचारांना नकार दिला आणि मुस्लिम लीगने क्रिप्स प्रस्ताव स्वीकारला होता. थोडक्यात काय तर संविधान निर्मिती हा जो काही टॉपिक आहे, हा काही पॉईंट आहे, त्याच्यावरचा हा प्रश्न आहे. आणि जेव्हा आपण पॉलिटीची स्ट्रॅटेजी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, जेव्हा आपण पॉलिटीचे इम्पॉर्टंट टॉपिक शेअर केले, त्यावेळेला प्रत्येक वेळी सांगितले की आपली राज्यघटना जी तयार करण्यात आली, संविधान निर्मिती जी झाली, त्याची पार्श्वभूमी तर तुम्हाला माहिती पाहिजे, पण ती कंप्लीट प्रोसेस पण तुम्हाला माहिती पाहिजे, त्याच्यातल्या महत्त्वाच्या तारखा माहिती पाहिजेत. आणि संविधानाचा इतिहास अभ्यासताना म्हणजे मी बऱ्याचदा इतिहास आणि राज्यघटना म्हणजे जिथे तुम्ही इतिहासाचा एंड करायला लागतात तिथे तुमची राज्यघटना सुरू होते, त्यामुळे इतिहासाचे शेवटचे जे टॉपिक आहेत ते तुम्हाला इकडे राज्यघटनेला जोडून अभ्यासणं अपेक्षित असतं. मग आता हा प्रश्न राज्यसेवा 2025ची जी पूर्वपरीक्षा तिथे आलेला आहे. गट क पूर्वपरीक्षा 2024 जो या परीक्षा म्हणजे जी परीक्षा या परीक्षेच्या जस्ट आधी झालेली होती त्या परीक्षेला प्रश्न आलेला होता. खालील व्यक्तींपैकी कोण कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते?
हा पेपर 2025मध्येच झालेला आहे, Combine ग्रुप सीचा जो आहे पूर्वपरीक्षेचा तो, आणि त्या पेपरमध्ये कॅबिनेट मिशनच्या सदस्यांवरती प्रश्न आला आहे आणि इथे तुम्हाला कॅबिनेट मिशनबद्दलची माहिती विचारली आहे. याच्यासोबतच आणखी एक प्रश्न, I don't know मी इथे घेतला आहे का, येस, ASO mains 2022ला एक प्रश्न आहे जिथे तुम्हाला कोणत्या वर्षी ब्रिटिश सरकारने प्रथमच संविधान सभेची स्थापना करण्याची मागणी मान्य केली असं विचारले. अर्थात मी बरेचसे पेपर्स तर इथे दिलेले पण नाही आहेत, मेन्शन पण केलेले नाही आहेत, पण तुम्ही 2017 ते 2024चे ग्रुप बीचे प्रीचे जरी पेपर्स पाहिले तरी तुमच्या लक्षात येईल की संविधानाची निर्मिती याच्यावरती वारंवार आयोगाने प्रश्न विचारलेत. मग ते अगदी महात्मा गांधीजींनी मागणी केलेली असू देत, मानवेंद्रनाथ रॉय यांच्याबद्दलचं असू देत, क्रिप्स मिशन असू देत, ऑगस्ट ऑफर असू देत लिनलिथिगोने मांडलेली, म्हणजे जिथे पूर्णता आणि मुख्यता हे दोन शब्द जे आपण स्पेसिफिकली अभ्यासतो ते कॅबिनेट मिशन आहे, या सगळ्या गोष्टींवरती प्रश्न विचारून झाले, त्यामुळे खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे. सो हा प्रश्न रिपीटेड आहे. त्याच्यानंतर पुढे जर आपण पाहिलं, खालीलपैकी योग्य विधाने ओळखा. दोन विधाने दिलेली आहेत. राष्ट्रपतींसंदर्भातला हा पद आहे, अर्थात राष्ट्रपती हा टॉपिक इम्पॉर्टंट आहे आणि राष्ट्रपतीचा म्हणजे अगदी राष्ट्रपतींशी संबंधित असणारी कलम, राष्ट्रपतींच्या निवडणुकीची प्रक्रिया, निवडणुकीमध्ये कोण सहभागी होऊ शकतं कोण होऊ शकत नाही, त्यांच्यावरच्या महाभियोगाची जी काही प्रक्रिया आहे ती, राष्ट्रपतींचा शपथविधी, राष्ट्रपतींची पात्रता, राष्ट्रपतींना असणारे वेगवेगळे अधिकार, त्याच्यातही क्षमादानाचा अधिकार, राष्ट्रपती आणि केंद्रीय मंत्रिमंडळ यांच्यातला संबंध, या सगळ्यावरती प्रश्न विचारून झालेत. इथे तोच प्रश्न आलाय परत एकदा, राष्ट्रपती म्हणून पद धारण करणारी जी व्यक्ती असेल तर ती पुन्हा एकदा त्या पदावरती निवडून येण्यासाठी पात्र असते का, आणि कोणतीही व्यक्ती राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असल्याखेरीज राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीस पात्र असणार नाही. आता हे जे सेकंड सेंटेन्स आहे, तुम्ही उपराष्ट्रपती जेव्हा अभ्यासता तिथे हे सेंटेन्स येतं आणि ॲक्च्युली उपराष्ट्रपती पदावरती सुद्धा यापूर्वी प्रीला मेन्सला क्वेश्चन्स येऊन गेलेत. I think या पेपरमध्ये पण एखादा प्रश्न असेल, ठीक आहे. तर इथे जर पाहिलं आपण तर गट क पूर्वपरीक्षा 2024 अगेन रिसेंटली झालेली एक्झाम आहे 2025मध्ये आणि तिथे प्रश्न विचारला आहे, भारतीय राज्यघटनेच्या कलम 58मध्ये राष्ट्रपती पदाचे वर्णन केले आहे आणि राष्ट्रपतींनी राज्यघटनेचे उल्लंघन केले तर त्यांना महाभियोगाद्वारे पदावरून दूर करता येते. तर जेव्हा हा पेपर गट क पूर्वपरीक्षा 2024चा पेपर तुम्ही पाहताय, ज्यावेळेला हा प्रश्न तुम्ही पाहताय, एक्सपेक्टेड आहे की तिथे तुम्ही राष्ट्रपतीशी संबंधित असणारी सगळी महत्त्वाची माहिती पाहाल. माहितीसाठी सांगते, जे लोक आता 45 डेज चॅलेंज फॉलो करतात आणि जे 100 डेज चॅलेंज फॉलो करतात त्यांना VC मधला हा एक्सपिरियन्स आहे. जर तुम्ही 100 डेज किंवा 45 डेज चॅलेंजमध्ये असाल तर कमेंट करून सांगा की येस मॅम आठवतंय म्हणून. ज्यावेळेला पॉलिटीचे क्वेश्चन पेपर अनालिसिस सुरू केलं, मी मेन्सचे पेपर्स अनालिसिसला घेतले. पहिला पेपर घेतला, त्याच्यामध्ये राज्यपाल या टॉपिकवरती प्रश्न आलेला. मी राज्यपाल हा टॉपिक ऑलमोस्ट पूर्ण टॉपिक सगळी महत्त्वाची कलमं जी आहे तिथे एक्सप्लेन केली आणि होमवर्कमध्ये राष्ट्रपती हे दिलं.
सेकंड डे परत दुसरा पेपर घेतला, तिथे परत राज्यपाल आला. मी दुसऱ्या दिवशी पण राज्यपाल कम्प्लिटली एक्सप्लेन केलं. तिसऱ्या दिवशी परत राज्यपालावरती प्रश्न आला. चौथ्या दिवशी मात्र मी म्हटलं की आता प्रश्न आलाय ना, आता 3 वेळा हे रिपीट झाले. सेम मूलभूत कर्तव्यांच्या बाबतीत झालं की तेच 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 परत परत रिपीटेड आहे आणि तिथे आम्ही पूर्ण टॉपिक रिपीट करत होतो. म्हणजे जर एकच टॉपिक तुमचा 2 ते 3 वेळा रिपीट झालाय, 3 पेपरमध्ये 3 वेळा रिपीट झाला, चौथ्या पेपरच्या वेळेला तुम्हाला तो पुस्तकामध्ये जाऊन पाहायची गरजच पडत नाही, तुमचा तो तोंडपाठ झालेला असतो. सो इतकं हे इम्पॉर्टंट आहे PYQ. ठीक आहे, सो हा प्रश्न रिपीटेड आहे. Then next question होता, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याने महानगर नियोजन समितीच्या स्थापनेची तरतूद केली? तर कुठला कायदा आहे हा? राज्यसेवा 2025चा हा प्रश्न आहे पूर्वपरीक्षेचा. गट व पूर्वपरीक्षा 2018ला ॲज it is म्हणजे त्याच्यावरचाच प्रश्न आलेला होता, महानगर क्षेत्र नियोजन समिती संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. आता हा प्रश्न फक्त एकदा रिपीट नाही झाला, 73वी घटना दुरुस्ती, 74वी घटना दुरुस्ती आयोगाच्या फेवरेट टॉपिकपैकी एक आहे आणि जर त्याच्यावरती प्रश्न येत असतील तर ऑब्व्हियसली आपलं काम आहे की आपण ते करायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न जर आपण पाहिला तर भारतीय घटना समिती अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या विविध समित्या आणि त्यांचे अध्यक्ष. इथे विचारली तुम्हाला राज्यसेवेला अयोग्य जोडी. आता मसुदा समिती असेल, मसुदा समितीचे सदस्य असतील, मसुदा समितीचे अध्यक्ष असतील, संविधान सभेच्या ज्या पण वेगवेगळ्या समित्या होत्या त्या सगळ्या समित्यांवरती प्रश्न आलेत. मेन्सला तर सेम म्हणजे त्याच त्याच समित्यांवरचे, जसं मूलभूत हक्क उपसमिती त्याच्यावरचा प्रश्न आलेला, त्याच्यानंतर कामकाज नियमन समिती त्याच्यावरचा प्रश्न आलेला होता, ध्वज समितीवरचा प्रश्न येऊन गेलाय, सुकाणू समितीवरचा प्रश्न गेलाय. सो जिथे पण एक समिती विचारली ना तिथे तिथे मी एक्सप्लेनेशनमध्ये काय केले, बाकीच्या सगळ्या समित्या सांगितल्यात. आणि इतकंच नाही, प्रेस गॅलरी समिती, ज्या काही आपण किरकोळ समित्या म्हणतो, उषानाथ सेन ज्याचा अध्यक्ष होता, तर अशा पण समित्या आहेत ज्यांना आपण किरकोळ समित्या समजतो, त्या समित्यांवरती म्हणजे त्या समित्या पण जोड्या लावामध्ये आलेल्या आहेत. तर ज्यावेळेला ते एक्सप्लेनेशन घेतले त्यावेळेला किरकोळ समित्या पण करून घेतल्यात. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काँग्रेसची जी एक स्पेशल समिती होती त्याच्यावरती पण रिसेंटली प्रश्न आलेला होता, तर ती समिती पण करून घेतली आहे. इथे तुम्हाला समित्यांवरचा प्रश्न पाहायला मिळतोय. हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालाय. मी एक सॅम्पल म्हणून फक्त एकदाच इथे तुम्हाला एकच प्रश्न इथे घेतला, तो म्हणजे STI mains 2022ला एकीकडे व्यक्ती दिलेत doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar, BN Rao, Vallabhbhai Patel आणि एकीकडे समित्यांची नावं दिलेली आहेत. सो इथे तुम्हाला योग्य जोडी ओळखायला सांगितलेली आहे, इथे तुम्हाला त्यांचा जोडा लावाचा क्रम विचारलेला आहे. ठीक आहे, आणि हाच सेम प्रश्न बाकीच्या मेन्सला पण रिपीटेड आहे. इव्हन एकाच पेपरमध्ये 2 प्रश्न एका म्हणजे समित्यांवरतीच आलेले आहेत. सो पहिली जी 2-3 प्रकरणं आहेत राज्यघटनेची ती कधीच स्किप करायची नाही, कारण मॅक्झिमम क्वेश्चन्स तिथेच बनतात. आपण काय करतो, नंतरची इतकी सगळी गोळा करायला लागतो कलमं, काही गरज नसताना सगळी प्रकरणं सगळं आम्हाला पुस्तकच्या पुस्तक चाळून काढायचं असतं. जे इम्पॉर्टंट आहे ते तिथे मग रिव्हिजन कमी पडते आणि एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर कन्फ्युजन होणं, हे की ते 2 ऑप्शनमध्ये लक्षात नाही आलं, मग मला हे वाटत होतं पण मी तेच लिहून आलो, हे जे काही होतं त्याच्या पाठीमागे रिझन हे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न राज्यसेवा पूर्व परीक्षेलाच उपराष्ट्रपती पदावरती आलाय. पहा, तीन विधान आहेत. उपराष्ट्रपती ज्या दिनांकाला आपले पद ग्रहण करेल किंवा त्या दिनांकापासून 5 वर्षाच्या अवधीपर्यंत, म्हणजे थोडक्यात उपराष्ट्रपती पदाचा इथे कालावधी विचारलाय. दुसरं की त्यांनी पदाचा राजीनामा कोणाकडे देतात आणि तिसरं विधान आहे की त्यांना पदावरून दूर कसं केलं जातं. ही तीन विधानं झाली. गट ब मुख्य 2024 2025मध्ये झालेली परीक्षा, एक परीक्षा 29 जूनला झालेली आणि एक परीक्षा I think 21 September or समथिंगला झालेली. तर गट ब मुख्य 2024ची जी परीक्षा आहे तिथे उपराष्ट्रपती पदावरतीच प्रश्न आहे आणि इथे उपराष्ट्रपती पदावरती ते राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील, अन्य लाभाचे पद धारण करणार नाहीत, अनुच्छेद 65 नुसार ते ज्यावेळेला राष्ट्रपतींची कार्य करतील त्यावेळच्या तरतुदी दिलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला ते उपराष्ट्रपती म्हणून कार्य करत असतील तर ते आपल्याला माहिती आहे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मग जर ते उपराष्ट्रपती म्हणून काम करत असतील तर त्यावेळेला त्यांना इतर कुठले भत्ते वगैरे मिळतात का? म्हणजे ज्यावेळेला उपराष्ट्रपती पद हा जेव्हा क्वेश्चन आलेला तर मला आठवतं की आम्ही डिस्कशनमध्ये उपराष्ट्रपती पद पूर्णच म्हणजे पूर्णच त्या पदाची माहिती घेतलेली. का? कारण तो टॉपिक छोटासा आहे, करायला फारसा काही अवघड नाही आहे. त्याची तरतूद कुठल्या कुठल्या कलमामध्ये दिलेली आहे, त्यांच्याशी रिलेटेड असणारी महत्त्वाची कलम, अगदी त्यांचा शपथ विधी जो असेल त्याच्याशी रिलेटेड कलम असेल किंवा उपराष्ट्रपती पदासाठीच्या ज्या पात्रता आहेत, अर्हता आहेत, पदाच्या ज्या शर्ती आहेत ते सगळं पाहिलेलं होतं. आणि ज्यावेळेला उपराष्ट्रपती पदासाठी म्हणजे स्पेसिफिकली कुठलं काम असतं का किंवा राज्यसभेचे सभापती म्हणूनच काम असतं, मग ही तरतूद आपण कुठल्या घटनेवरून घेतली हे सगळं इथे पाहायचं असतं. ज्यावेळेला एका प्रश्नाचं तुम्ही विश्लेषण करतात त्यावेळेला ऑटोमॅटिकली पुढचा प्रश्न तुम्हाला सुटतो. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. हा राज्यसेवेचा प्रश्न आहे कालच्या परीक्षेतला. खालीलपैकी कोणते भारतीय राज्यघटनेतील भाग 1 मधील कलम 1 ते 4शी संबंधित आहे? कलम 1 ते 4 खूप वेळा सांगितलंय, इतकं इम्पॉर्टंट आहे की हे तुमचे तोंडपाठ असायला पाहिजेत, याच्यातली लाईन ना लाईन पाठ असायला पाहिजे 1 ते 4 मधलं. मग त्याच्यामध्ये भारतीय संघराज्य असेल, संघराज्य आणि राज्यक्षेत्र असेल, किंवा मग नवीन राज्यांची निर्मिती असेल, किंवा नवीन राज्य दाखल करून घेणं असेल, किंवा मग जे काही राज्यांची निर्मिती होते त्याच्यासाठी घटनादुरुस्ती आवश्यक नाही कलम 4 नुसार, म्हणजे घटनादुरुस्तीमध्ये त्याचा समावेश होणार नाही. हे कलम 1 ते 4 खूप वेळा एक्सप्लेन केली आहेत, लेक्चरमध्ये पण एक्सप्लेन केले, ॲनालिसिसमध्ये पण एक्सप्लेन केले. सेम प्रश्न गट क मुख्य 2023ला विचारलेला आहे. संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात भारत म्हणजे राज्यांचा संघ, भारत राज्यांचा संघ असेल असा उल्लेख आहे? अनुच्छेद 1, अनुच्छेद 2, अनुच्छेद 3, अनुच्छेद 4. या प्रश्नामध्ये ऑप्शनमध्ये पहिले 4 अनुच्छेद दिलेत ना, 4 कलमं दिलेत ना, याच्या ॲनालिसिसमध्ये ते करणं आवश्यक आहे. मी हे म्हणत नाही की राज्यसेवा देणाऱ्या मुलांनी कंबाईनचे पेपर ॲनालिसिस करा, हे सगळे प्रश्न राज्यसेवेला पण विचारलेले आहेत. मुद्दा हा आहे की तुम्ही कंबाईन फोकस ठेवून अभ्यास करताय, पण तरीसुद्धा तुम्ही राज्यसेवेचा पेपर दिलाय आणि तुम्हाला राज्यसेवेचा पेपर अवघड गेलाय, आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की अरे मी तर कंबाईनची तयारी करतोय आणि मला राज्यसेवेचा पेपर अवघडच जाणार, then you are wrong. जर तुम्हाला असं वाटत असेल की मी फक्त Combineची तयारी करत आहे म्हणून मला राज्यसेवेचा पेपर अवघड जाणंच अपेक्षित आहे, म्हणून माझा राज्यसेवेला स्कोर नाही आला पाहिजे, तर तुम्ही चुकीचे आहात. मी Combineची जरी तयारी करत असेल तरी जेवढा डाटा Combineमधून माझा कव्हर झाला त्याच्यावरती जे राज्यसेवेत आलेले प्रश्न आहेत ते मला इझीच वाटले पाहिजेत आणि ते माझे बरोबरच आले पाहिजेत. हा माझा मुद्दा आहे, समजला? त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे परवाच्याच पेपरमधला, भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 371 व त्याच्या उपअनुच्छेदानुसार विशेष दर्जा नसलेली राज्य ओळखा. आता लक्षात घ्या की 371शी रिलेटेड एक ट्रिकचा व्हिडिओ पण दिला आहे मी, ए नागा, बी असा, सी मणी, ठीक आहे. डी आपण आंध्र प्रदेश आणि तेलंगणाशी रिलेटेड, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश केंद्रीय विद्यापीठ जे आहे त्याच्यानुसार पाहतो, फेक सिक्का, जिमी जे के सगळं पाहिले. आता हा प्रश्न 371 वरती जरी असेल तरी याच्या आधी आयोगाने गट क मुख्य 2024 जी आत्ता झाली सप्टेंबरमध्ये, त्याच्यामध्ये अनुच्छेद 370 अंतर्गत प्रश्न विचारला. आणि ज्यावेळेला मी अनुच्छेद 370 अंतर्गतच्या प्रश्नाचं विश्लेषण घेत होते त्यावेळेला मी सांगितलेलं की 371 सोबतीने करून ठेवा, कारण 370 जरी जम्मू काश्मीरसाठी असेल, 371मध्ये वेगळी राज्य आहेत ज्याच्यावरती प्रश्न विचारला जातो. अँड then 371वरती प्रश्न विचारलेला होता गट ब मुख्य 2023ला सुद्धा, स्वतंत्र विकास मंडळे स्थापन करण्याची जबाबदारी राज्यपालाची असते आणि कोणती राज्य संबंधित आहेत. आता हा प्रश्न तर मला एक जाणवलं की बऱ्याचशा स्टुडंटना कळलंच नाही की हा प्रश्न कुठून आला. राज्यपाल टॉपिकमध्ये शोधत बसले आणि कुठे रेफरन्सच नाही मिळाला आणि मग अरे मॅम हा प्रश्न कसा काय आला. हा प्रश्न होता 371शी रिलेटेड आणि 371ची जी उपकलमं आहेत त्याच्याशी रिलेटेड. सो विश्लेषण करताना तुम्हाला समजलं पाहिजे की प्रश्न कुठल्या टॉपिकमधून आलाय आणि त्याचं डिटेलमध्ये विश्लेषण कराल तर आपोआप उत्तर येतील. पुढचा प्रश्न पाहूयात, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025ला बी पटाभी सीतारामय्या हे खालील समितीचे अध्यक्ष होते. अगेन संविधान सभेच्या समित्या आणि त्यांचे अध्यक्ष याच्याशी रिलेटेड प्रश्न आला. खाली सभागृह समिती आहे, मुख्य आयुक्तांच्या प्रांताबाबतची समिती आहे, नागरिकत्वाबाबतची तदर्थ समिती आणि सर्वोच्च न्यायालयाबाबतची तदर्थ समिती आहे. तर ह्या ज्या समित्या आहेत, आपण ज्या काही संविधानाच्या समित्या अभ्यासतो त्याच्यासोबत ज्या किरकोळ समित्या मी म्हटलेल्या त्या ज्या समित्या अभ्यासतो तिथे हा प्रश्न जातो. गट ब पूर्वपरीक्षा 2021ला प्रश्न आहे, राज्यघटना निर्मितीची जबाबदारी व कार्य पार पाडण्यासाठी विविध समित्या स्थापन केल्या. आता प्रश्नामध्येच म्हटलं की विविध समित्या स्थापन केल्या, याचा अर्थ जरी प्रश्नात पुढे एकच समिती विचारली असेल, कार्यपद्धती विषयक नियमन समिती, तरी प्रश्नामध्ये विविध समित्या म्हटले ना, माझं काम आहे की मला विश्लेषण करताना त्या वेगवेगळ्या समित्या करणं गरजेचं आहे. इथे फक्त त्या एका समितीचे अध्यक्ष विचारलेत ना, माझं काम आहे की बाकीचे जे लोक आहेत इथे म्हणजे के एम मुन्शी आहेत, आंबेडकर आहेत, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर आहेत, हे जे ऑप्शन दिलेले आहेत हे कुठल्या समितीशी रिलेटेड आहेत, हे माझं काम आहे पाहणं. ज्यावेळेला मी या पद्धतीने विश्लेषण करेन तर मला सोपा जाईल पुढचा प्रश्न, पुढचा पेपर येणारा. आणि मग मी सांगेन की अरे PYQ मधूनच सगळं, म्हणजे ज्या दिवशी तुमचं सिलेक्शन होईल, ज्या दिवशी तुमचा रिझल्ट येईल आणि तुम्हाला कुठलाही विद्यार्थी येऊन विचारेल की सर कसा अभ्यास करायचा सांगा ना, मॅडम तुमचं सिलेक्शन झालं कसं करायचं सांगा ना, त्या दिवशी तुमचं उत्तर हेच असेल, अरे पहिल्यांदा PYQ नीट पहा, PYQ पाहिले की सगळं काही येतं.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आलेला आहे राज्यसेवा पूर्ववर्ष 2025चा. खालीलपैकी कोणती कार्य 24 जानेवारी 1950ला संविधान सभेने केली आहेत? आत्ताच्या आत्ता किती प्रश्न पाहिले आपण पहिला एक दोन प्रकरणांवरती. जस्ट इमॅजिन करा, संविधान निर्मितीशी रिलेटेड कॅबिनेट मिशनचा प्रश्न असू देत, संविधानाशी रिलेटेड असणाऱ्या समित्यांचा प्रश्न असू देत, दोन प्रश्न झाले समित्यांशी रिलेटेड. आता हा प्रश्न आलाय 24 जानेवारी 1950ला संविधान सभेने कुठली कार्य केलेली आहेत. अगेन पहिल्या एक दोन प्रकरणावरती. मग विचार करा ना की एका प्रकरणावरती 4-4 5-5 प्रश्न जर एका पेपरमध्ये आहेत, 9-10 मार्क्स, 8 ते 10 मार्क्स तुमचे इथेच कव्हर झाले. मग जर एवढे मार्क्स तुमचे एकाच टॉपिकमध्ये कव्हर होत आहेत, तुम्हाला का म्हणून एवढं मोठं पुस्तक घोकंपट्टी करत बसायचे? आता तुम्ही अगेन म्हणाल की मॅम पण कन्फर्म थोडीच होतं ना की याच्यातूनच प्रश्न येईल. हे कन्फर्म होतं, फक्त माझा स्वतःवरती विश्वास नव्हता की इथूनच प्रश्न येईल. हे कन्फर्म आहेच, फक्त मला तेवढा कॉन्फिडन्स नाही आहे की इथून प्रश्न येईल. कारण ज्या वेळेला पण मी कुठलाही टॉपिक वाचायला घेईन, मी PYQ नुसार तो टॉपिक करत असेन, त्यावेळेला माझ्या डोक्यात हे विचार चाललेले असतात की या या टॉपिकवरती PYQ मध्ये प्रश्न नाही, पण तिथूनच प्रश्न आला तर, म्हणजे ज्याच्यावरती PYQ मध्ये प्रश्न आहेत, जे टॉपिक PYQ नुसार इम्पॉर्टंट आहेत ते तर मला करायचे आहेत, पण जेव्हा मी ते करत आहे त्यावेळेला मला असे टॉपिक डोक्यात येत आहेत ज्याच्यावरती PYQ मध्ये प्रश्न नाही आहे आणि माझं डोकं मला शांत बसू देत नाही, माझा ब्रेन मला सांगतोय की अरे आधी नाही आला पण आता आला तर काय करणार आहेस? अरे आला तर आला, एखादा दुसरा प्रश्न येईल, 15च्या 15 प्रश्न तर येणार नाहीत. इतकी साधी गोष्ट का नाही समजत आहे तुम्हाला की समजा 15 पैकी मी म्हणते 13 प्रश्न तुमचे PYQ मधून रिपीट झालेत, तुम्ही ते 13 प्रश्न इग्नोर करताय दोन प्रश्नांसाठी, जे दोन प्रश्न PYQच्या रेफरन्समधून नाही आहेत किंवा जे दोन प्रश्न तुम्ही जे नेहमी टॉपिक वाचता त्याच्यातून नाही आहेत किंवा ज्या दोन प्रश्न तुम्ही out of the box आहेत असं म्हणाल. आणि मग काही लोक ज्यांचा रिझल्ट नाही आलेला ते म्हणतात की ज्यांना त्या दोन प्रश्नांची उत्तरं आली तीच मुलं मेरिटमध्ये आहेत. असं नसतं, बाकीच्यांना ते 13 प्रश्न आलेले आहेत, मला जर ते 13 येत नसतील, माझे 13 पैकी 5च आले तिकडे आणि मला ते 2 प्रश्न आलेत, मी कशी काय रिझल्टमध्ये येऊ शकेन? नाही येऊ शकत. तुमचा माइंडसेट बदला, समजून घ्या या गोष्टी. बाकीच्या सगळ्यांचे 13च्या 13 बरोबर आलेत, मी फक्त त्या 2 प्रश्नांच्या मागे पळते, काय फायदा आहे त्या 2 प्रश्नांची उत्तर येऊन? मी असं म्हणत नाही की ते नाही यायला पाहिजेत, हां डिसाइडिंग फॅक्टर असू शकतो, डेफिनेटली असू शकतो. आणि ज्याला ते 2 प्रश्न आले त्याचा दुसरा फायदा हा असतो की त्या 2 प्रश्नांचं उत्तर आल्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स बूस्ट होतो, त्याला वाटतं की अरे हे प्रश्न आउट ऑफ the box वाटतात पण मला येत आहेत, म्हणून तो पुढच्या प्रश्नांची उत्तरं चांगली देऊ शकतो. इथे बाकीच्यांचं काय होतं, 13 प्रश्न जरी बरोबर आले, 2 प्रश्न अवघड गेले की अरे हे आउट ऑफ the box आहेत, हे काय विचारले मला माहितीच नाही, तिथेच अडकून पडायचं. परीक्षेत बसलेलं असताना हॉलमध्ये त्याच प्रश्नांमध्ये अडकून पडायचं आणि मग तिथे अडकून पडलं की काय होतं, पुढचे प्रश्न चुकतात.
हे नाही झालं पाहिजे. ठीक आहे. आणि मी हे जे सगळं सांगते, जरी राज्यसेवेचा पेपर असेल, माझा सांगण्याचा उद्देश आहे की येणारी जी Combine आहे तिथे तुम्ही या गोष्टी इम्प्लिमेंट करा. ठीक आहे. आता हा प्रश्न राज्यसेवेचा आहे. SR मुख्य 2022ला प्रश्न आहे. खालीलपैकी कोणते विधान खरे आहे? 22 जुलै 1947 तारीख दिली, राष्ट्रध्वजाचा स्वीकार केला. 24 जानेवारी 1950 तारीख दिली, राष्ट्रगीताचा स्वीकार केला. 30 डिसेंबर 1946ला संविधान सभेचे पहिले अधिवेशन झालं. माझं काम आहे संविधान सभेच्या पहिल्या अधिवेशनापासून, अगदी संविधान सभेच्या निवडणुकांपासून जुलै ऑगस्टला झालेल्या, तिथून ते संविधान स्वीकारेपर्यंतच्या ज्या डेट्स आहेत आणि त्या तारखेला घडलेली जी महत्त्वाची कामं आहेत ती सगळी मला करायची. मी जे म्हटलं पहिलं दुसरं प्रकरण, पहिली 2-3 प्रकरणं फार इम्पॉर्टंट आहेत आणि ती मला करायची. ठीक आहे. आता इथे मी हा एकच प्रश्न दिला, जे 100 डेजमध्ये आहेत, जे 45 डेजमध्ये आहेत त्यांनी मला कमेंट करून सांगा या टॉपिकवरती याच्यापेक्षा जास्त प्रश्न आहेत की नाही, तुमच्या लक्षात आलेत की नाही. कारण तुम्ही Combine ग्रुप बी 2017 ते 24चं पण अनालिसिस करताय, Combine ग्रुप सीचं पण अनालिसिस तुमच्याकडे, प्लस तुम्ही मेन्सचं पण अनालिसिस करताय. मग तुम्ही सांगा की याच्यावरती प्रश्न आहेत की नाही या टॉपिकवरती, या तारखांवरती. तुमचं उत्तर येस असं असायला पाहिजे. जर तुमचं उत्तर नो असं असेल तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही अभ्यास करत नाही आहात. ठीक आहे. आता हे मी काही सॅम्पल क्वेश्चन्स घेतले. आता याच्या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं, याच्यामध्ये पोस्कोवरती एक प्रश्न आलाय, त्याच्यावरती राज्यसेवेला आधी प्रश्न येऊन गेलेत का? येऊन गेलेत. राज्यसेवेलाच काय, PSI मेन्सला जे कायद्याचे प्रश्न आहेत त्याच्यात येऊन गेले. महिला आयोगावरती डिरेक्टली प्रश्न यापूर्वी येऊन गेलेले आहेत मेन्सला. अँग्लो इंडियनवरती सुद्धा प्रश्न विचारलाय. लोकपालावरती एक प्रश्न आलाय. जवळपास 14 प्रश्न असे आहेत की जे डिरेक्टली तुम्हाला PYQमध्ये सापडतील. डिरेक्टली इन the sense त्या PYQचं विश्लेषण जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्याची उत्तरं येत होती. ठीक आहे. एक प्रश्न फक्त जो आहे I think आधुनिक संविधानवादावरती, हा पण कुठेतरी राज्यसेवेला येऊन गेला असेल, बट I am sorry माझ्या कुठे वाचनात आलं नाही किंवा मी तिथपर्यंत पोहोचले नाही. वाचनात आलं नाही म्हणण्यापेक्षा मी तिथपर्यंत पोहोचले नाही, मी राज्यसेवेचे पेपर्स जे आहे ते मी विश्लेषण केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे केलेलं नाही म्हणजे मी ते केलं होतं पण आत्ता ते मी या लेक्चरसाठी म्हणून स्पेसिफिकली केलेलं नाही आहे, त्यामुळे ते मला रिकॉल नाही होते. सो आधुनिक संविधानवाद हा जो काही प्रश्न आहे तो तुम्ही एक सोडा. आता याच्या व्यतिरिक्त हे फक्त झालं आपण कशाबद्दल बघितलंय, पॉलिटीबद्दल. तुम्ही सायन्समध्ये जा, मी कालच्या लेक्चरमध्येच तुम्हाला सांगितलेलं की शैवाल हा घटक कंबाईनसाठी फार इम्पॉर्टंट आहे, कारण तिथे आयोगाने वारंवार प्रश्न विचारले. राज्यसेवेला स्पायरोगायरावरती प्रश्न विचारला आयोगाने. लोकसंख्या हा टॉपिक तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये पण करता, तुम्ही जॉग्रफीमध्ये पण करता. यावेळेला 2 प्रश्न राज्यसेवेला, 2 प्रश्न लोकसंख्येवरती जनगणनेवरती आलेले आहेत, 2 प्रश्न जॉग्रफीमध्ये आणि 3 प्रश्न इकॉनॉमिक्समध्ये, एकूण 5 प्रश्न लोकसंख्येवरती आलेत. मग मला सांगा ते 5 प्रश्न झाले 10 मार्क्स. तर सायन्सचे पण बरेचसे प्रश्न आहेत, जसं अल्फा बीटा गॅमावरती प्रश्न आलेला असेल, त्याच्यानंतर एक सेकंड, सायट्रस कँकर किती वेळा प्रश्न झाला आहे, सायट्रस कँकर त्याच्यावरचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर स्पायरोगायरा मी आत्ताच सांगितलं तुम्हाला. त्यानंतर आता बरेचसे प्रश्न आहेत इथे की जे रिपीटेड असतील. जस्ट माझ्या जे ओव्हरलुकने माझ्या जे लक्षात येतात, माझ्या आत्ता हातामध्ये क्वेश्चन पेपर आहे तर क्वेश्चन पेपरमधून जे काही लगेच असं पाहता क्षणी जे लक्षात येतात ते सांगते. याच्यावरती मोनोसॅक्राइड डायसॅक्राइड त्याच्यावरचा क्वेश्चन आलेला आहे. हायड्रोजनची समस्थानिके आहेत त्याच्यावरचा प्रश्न आलेला आहे. हे प्रश्न रिपीटेड आहेत, ठीक आहे, म्हणजे असं नाही की हा अगदीच नवीन टॉपिकवरचा आलेला प्रश्न आहे. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये तुम्ही गेलात तर जे काही आपण शाश्वत विकास अभ्यासतो, शाश्वत विकासावरती 2 की 3 प्रश्न आहेत. याच्यावरती प्रश्न आलेला आहे जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्सवरती. मग हे सगळे टॉपिक जे आहेत ते इम्पॉर्टंट टॉपिकमध्ये जातात ना. मग अगदीच मला जमलंच नाही म्हणजे माझा पर्स्पेक्टिव्ह काय आहे, तुम्ही राज्यसेवेची तयारी करताय तर ऑब्व्हियसली तुम्हाला राज्यसेवेच्या अँगलनी तुम्हाला तो पेपर बरा. आता असं पण आहे की हॉलमधून बाहेर आल्यानंतर क्वेश्चन पेपर पाहणं इझी वाटतो सगळ्यांना, परीक्षा न देणाऱ्या सगळ्यांना इझी वाटतो. कदाचित मलाही तो त्याच्यामुळे इझी वाटत असेल कारण मी परीक्षेला गेले नव्हते. पण मुद्दा हा आहे की जर मी कंबाईनची एक्झाम देत असेल आणि कंबाईनमधून जर काही क्वेश्चन इकडे रिपीट झालेले मला दिसत असतील तर माझा दृष्टिकोन या बाबतीत हा असायला पाहिजे की जर माझी एक्झाम आता आलेली आहे जवळ तर मी कंबाईनची तयारी करताना कुठल्या अँगलनी करायला पाहिजे की मी एक्झाम हॉलमधून बाहेर आल्यावर पण हे म्हणेन की पेपर सोपा होता, ना की मी एवढं म्हणेन की हां तुम्ही तर पेपर दिला नाही तुम्हाला सोपाच वाटणार. माझं पर्स्पेक्टिव्ह हा असायला पाहिजे की मला काय वाटतंय पेपरमधून, पेपर देऊन आल्यानंतर पण माझं म्हणणं तेच असायला पाहिजे की मी PYQ केले होते चांगले, त्याच्यामुळे मला पेपर सोपा गेला. आणि मग ज्या मुलांना तुम्ही 65+ मार्क्समध्ये बघता, ज्या मुलांचे 62, 63 आलेले असतात, जे कट ऑफमध्ये बसतात, ज्यांना आन्सर की आल्या आल्या तुम्ही फार क्रिटिसाइज करता आणि नंतर तेच झळकतात, हे लोक मग कोणाच्या नादाला लागत नाहीत, कारण त्यांना माहिती असतं काय करायचं. कालच्या व्हिडिओनंतर कोणीतरी मला कमेंट केली की मॅम सगळे सिक्रेट तुम्ही सांगून टाकता आणि त्याच्यामुळे तर मेरिट वाढते. पण इतके सिक्रेट सांगून पण जर तुम्हाला समजत नसेल की अभ्यासाचा ट्रॅक काय असायला पाहिजे तर मग धन्य. सो मला आशा आहे की आता तुम्हाला कळलं असेल की तुमची जी काही एक्झाम डिसेंबरमध्ये होणार आहे कंबाईंड ग्रुप बीची, त्याच्यासाठी तुमचा फोकस मी अगेन परत एकदा ह्या लेक्चरमध्ये पण मेन्शन करते. कंबाईंड ग्रुप बी 17 ते 24 कंपल्सरी तुम्हाला डिटेलमध्ये ॲनालिसिस करायचं आहे, कम्प्लीट पेपर्स. त्याच्यानंतर ग्रुप सीचे, ग्रुप बीचे तर कराच, ग्रुप सीचेही करा. Then तुम्ही मेन्सचे पण 2022, 2023, 2024च्या ज्या मेन्स झालेल्या आहेत, 2022ला 4 पेपर असतील, त्याच्यानंतर 4 पेपर ग्रुप बीचे, 2023ला जर पाहिलं तर ग्रुप बीचा ग्रुप सीचा एक आणि 2024ला ग्रुप बीचा ग्रुप सीचा एक, एवढे पेपर्स तरी तुम्ही आणि 2022ची ग्रुप सीचा पण पेपर, पेपर 2, हे पेपर जर तुम्ही एवढे पेपर जर उरलेल्या दिवसांमध्ये ॲनालिसिस केलं तर जे मी आधी पण बोलले मागच्या लेक्चरमध्ये पण मी अगेन सांगते की सिरियसली तुम्हाला 75+ क्वेश्चन्स PYQमधून दिसतील मॅथ्स रिजनिंग सहित.
सो आता तुम्ही डिसाईड करा की याच्यातून आला तर काय, आधी नाही आला पण त्या अँगलमध्ये राहायचं की अरे हे विचारलेत ना तर ते माझे मार्क्स नाही गेले पाहिजे, त्या दृष्टीने करायचं. इव्हन हिस्ट्रीचे क्वेश्चन्स पहा, जे पण भारताच्या म्हणजे आधुनिक भारताच्या इतिहासावरती प्रश्न आलेले आहेत. ब्राह्मो समाज वगैरे यापूर्वी काय आयोगाने विचारलेलं नाही आहे का? प्रार्थना समाज वगैरे हे विचारले. अर्थात तो क्वेश्चन थोडासा आता डाऊटफुल आहे, कारण परमहंस सभेची तत्व आणि प्रार्थना समाजाची तत्व याच्यामध्ये तो थोडासा कॉन्फ्लिक्टमध्ये. पण हे प्रश्न तुम्हाला पुढच्या एक्झामसाठी एक म्हणजे तुमच्या येणाऱ्या कंबाईनसाठी एक अँगल देऊन जातात आयोगाचा, हे तुम्हाला समजलं पाहिजे. ठीक आहे. काँग्रेसच्या वर्किंग कमिटीबद्दलचा प्रश्न, क्रिप्स प्रस्ताव, त्याच्यानंतर कर्जन योजना वगैरे विचारलेली आहे, हे येऊन गेलेले आहे. मोर्ले मिंटो मॉन्टेग्यू चेम्सफर्ड 1935चा कायदा, हे तर कंपल्सरी मी सांगते ज्यावेळेला तुम्ही घटनात्मक विकास टॉपिक अभ्यासता तेव्हा करायला. त्याच्यानंतर म्हणजे हिस्ट्रीमधले पण खूप क्वेश्चन्स असे आहेत जे तुम्ही करणं एक्सपेक्टेड आहे इथे. ठीक आहे. त्याच्यानंतर जातीभेद विवेकसार हे पुस्तक विचारलेलं आहे. तर असे काही जे काही आधुनिक भारतावरती, त्याच्यानंतर ब्राह्मो समाज, आर्य समाज, प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, हे चारही समाज तुम्ही करणं एक्सपेक्टेड असतं. लोकसंख्येवरती आलेले प्रश्न तर अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येची टक्केवारी विचारली आहे, सर्वाधिक भारताच्या दृष्टीने प्रश्न आहे. राजस्थान राज्याचा साक्षरता दर विचारलेला आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या संदर्भाने या गोष्टी करा आणि इथे भारताच्या संदर्भाने प्रश्न आहेत तर हे ॲटलिस्ट आत्ताच्या परीक्षेत आलेले प्रश्न तरी करून ठेवा, कारण एखादा प्रश्न ज्यावेळेला भारतावरती येतो तर इथून तो प्रश्न बनू शकतो. झेलम नदी वगैरे, आता सिंधू नदीच्या उपनद्या विचारलेल्या आहेत, तर ह्या आधी पण सिंधू पाणी वाटप करार जेव्हा झाला तिथे तुम्ही उपनद्या करता ना, सिंधू पाणी वाटप करार आत्ता तर 2023ला विचारला आयोगाने. म्हणजे प्रश्नांचा संदर्भ आयोगाच्या प्रश्नांमध्येच आहे, फक्त तिथपर्यंत पोहोचायचा आळस आहे. फारच आळस येत असेल, 45 डेजचं प्रमोशन म्हणून हा व्हिडिओ नाही आहे, बट स्टील जर तुम्हाला खूप जास्त त्रास होत असेल हे करायला तर 45 डेज चॅलेंजमध्ये ग्रुप बीचे सगळे पेपर्स म्हणजे 17 ते 24चे पेपर्स जे आहेत त्याचा अनालिसिस प्रोव्हाइड केलेला आहे मी. प्लस मेन्सचे जे पेपर मी आत्ता तुम्हाला मेन्शन केले त्या पेपरचं पण अनालिसिस तिथे मेन्शन केलेलं आहे, तिथे आहे, तर तुम्ही ते करू शकता जर तुम्हाला स्वतःला अनालिसिस करणं कठीण जात असेल तर. अदरवाईज स्वतः अनालिसिस कराल तर जास्त फायदा तर. ठीक आहे, मला आशा आहे की हे लेक्चर तुम्हाला युजफुल ठरलं असेल. जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर कमेंटमध्ये हेल्पफुल असं टाईप करा, म्हणजे बाकीच्या सब्जेक्टचे पण असेच इम्पॉर्टंटवाले टॉपिक, इम्पॉर्टंटवाले क्वेश्चन्स तुमच्यापर्यंत घेऊन यायला मला इझी जाईल आणि मला ते घेऊन यावेसे वाटतील. आणि जर असेच व्हिडिओज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एक्झामपर्यंत अशा खूप ट्रिक्स आहेत, असे खूप टॉपिक्स आहेत जे तुमच्यापर्यंत येतील. या लेक्चरमधून तुम्हाला एक्झॅक्टली जरी समजा कुठल्या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं नसेल तरी तुम्हाला इतकी आयडिया तरी नक्की आली की एवढे एवढे टॉपिक आहेत बाबा, याच्यावरती प्रश्न येऊ शकतात, हे टॉपिक मी परफेक्ट करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी म्हणून हे लेक्चर इम्पॉर्टंट होतं. सो जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा करू शकता. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.